2021मध्ये द हिंदू या इंग्रजी दैनिकामध्ये निवृत्त केंद्रीय गृहसचिव राम प्रधान यांची एक सविस्तर मुलाखत प्रसिद्ध झाली होती. राम प्रधान यांची ही मुलाखत अत्यंत खळबळजनक होती आणि देशाचे माजी गृहमंत्री पी. चिदंबरम यांच्या हेतूबद्दल, यांच्या कार्यपद्धतीबद्दल संशय निर्माण करणारी होती. तुम्ही म्हणाल की राम प्रधान यांचा 26/11च्या हल्ल्याशी किंवा दहशतवादी तहव्वूर राणाशी काय संबंध आहे? संबंध आहे आणि तो अत्यंत घनिष्ठ संबंध आहे. या हल्ल्यानंतर सरकारने एक सत्यशोधन समितीची स्थापना केली होती. त्या समितीचं अध्यक्षपद राम प्रधान यांच्याकडे होतं. त्यांनी सखोल चौकशी केली, एक अहवाल तयार केला आणि हा अहवाल तयार केल्यानंतर त्यांनी केंद्रीय गृहमंत्री पी. चिदंबरम यांना एक टिपण दिलं होतं आणि या टिपणावर तातडीने कारवाई करा अशा प्रकारची विनंती केली होती. या टिपणावर जर त्यावेळी लगेच कारवाई झाली असती तर एक खूप मोठा मासा, कदाचित लांडग्यांचा एक कळप केंद्रीय तपास यंत्रणांच्या ताब्यात आला असता. कदाचित एक स्लीपर सेल पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यामध्ये केंद्र सरकारला यश आलं असतं. परंतु पी. चिदंबरम यांनी ती कारवाई केली नाही. त्या टिपणाकडे त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं.